हायकोर्ट मंजूर केलेला आहे. आता पहिली गोष्ट अशी, हायकोर्ट मंजूर झालं म्हणजे फक्त तो वकिलांशी आणि पक्षकारांशी संबंधित निर्णय झाला अशातला भाग नाही आहे. मंजूर झालेलं दिसते ते फक्त हायकोर्ट मंजूर झालेलं दिसते, त्याचे अदृश्य परिणाम सामान्य जनतेवर काय होणार आहेत ते समजून घेणं फार गरजेचं आहे. हायकोर्ट पाठोपाठ पहिली गोष्ट येणार आहे की कोल्हापूरला पोलीस आयुक्तालय स्थापन होईल. हे पाठोपाठ येणारे विषय आहेत. पोलीस आयुक्तालय आलं की कोल्हापूर शहरासाठीचा एस पी वेगळा आला, कोल्हापूर जिल्हा ग्रामीण एस पी वेगळा आला. आता हे दोन एस पी आपल्याला मिळाल्यामुळं लॉ अँड ऑर्डर म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन ती अतिशय सुलभ होणार आहे. ती झाली पोलिसांच्या बाबतीतली गोष्ट. हायकोर्टामध्ये जाणाऱ्या ज्या शासकीय पातळीवरच्या विविध केसेस आहेत, आज बघा बऱ्याच शासकीय विभागाची मुख्य कार्यालयं ही पुण्यात स्थित आहेत, मुंबईत स्थित आहेत. आता या सहा जिल्ह्यांशी संबंधित जी शासकीय कार्यालय आहेत त्यांचं टप्प्याटप्प्याने एकत्रीकरण सहा जिल्ह्यांसाठी हे कोल्हापुरात होणार आहे. म्हणजे उदाहरणासाठी सामान्य जनतेचा विषयातला कृषी विभाग आहे, कृषी विभागाचं या सहा जिल्ह्यासाठीचं मुख्यालय कोल्हापुरात होईल. हायकोर्टातल्या कामाच्या सोयीसाठी हे मुख्यालय कोल्हापुरात होईल, पण आमच्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याचं कृषी विभागातलं काम सुद्धा कोल्हापुरात सुलभ होण्याची शक्यता आहे. याला वेळ लागेल, टप्प्याटप्प्याने होईल, पण निश्चित होईल. या निश्चित होण्याच्या प्रक्रियेला कालपासून सुरुवात झाली. आज आपल्या तालुक्याचा विषय विचारात घेतला, अगदी किरकोळ विषय, तर परवा आपल्यावर झालेला अन्याय म्हणजे जिल्हा परिषद मतदारसंघाच्या पुनर्रचनेमध्ये आमचा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा मतदारसंघ वगळला गेला. त्याच्यासाठी काही राजकीय मंडळींनी मुंबई हायकोर्टामध्ये आत्ता डब्ल्यू पी केलेला आहे, रिट पिटिशन केलेलं आहे. पर्यायानं हायकोर्ट कोल्हापूरला आल्यामुळे ते रिट पिटिशन सुद्धा चालायला कोल्हापूरला येईल. आता कसं होतं बघा, कुठे धनगरमोळ्याचा एखादा सामान्य नागरिक आहे, दाबलाचा सामान्य नागरिक आहे, तिकडचा लाकूडवाडीचा सामान्य नागरिक आहे, त्याला इच्छा आहे की या डब्ल्यू पीमध्ये मला सामील व्हायचंय, म्हणजे या रिट पिटिशनमध्ये मला सामील व्हायचंय, माझ्याही व्यथा वेदना त्या रिट पिटिशनमधनं कळवायच्यात. या सामान्य माणसाला जाणं मुंबईला शक्य होतं का? ते शक्य नव्हतं. आज हायकोर्ट कोल्हापुरात आल्यामुळं तालुक्यातल्या कुठल्याही कोपऱ्यातला माणूस आज हायकोर्टात जाऊन त्या रिट पिटिशनमध्ये स्वतःला सामील करून घेऊन काही गोष्टी मांडू शकतो. इतके मोठे परिणाम या हायकोर्टाच्या स्थापनेचे होणार आहेत. नुसते वकील, नुसते वकिलाशी संबंधित पक्षकार यांच्यापुरता हा हायकोर्टचा संबंध नाही आहे. प्रत्येक सामान्य नागरिकाला त्याचा फायदा होणार आहे. या कामामध्ये आज प्रातिनिधिक स्वरूपात मराठा महासंघ आजरा आणि अन्याय निवारण समिती आजरानं माझा सत्कार केला. हा माझा सत्कार नाही आहे, हा या सहा जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाचा सत्कार आहे. प्रत्येकाने ह्याच्यासाठी योगदान दिलेलं आहे. बऱ्याच गोष्टी चाळीस वर्षाच्या लढ्यामध्ये अनेक गोष्टी अशा दाखवल्या गेल्या होत्या, म्हणून एवढा मोठा लढा पूर्णत्वाला जायला वेळ लागला. त्यातली प्राथमिक प्राथमिक गोष्ट अशी होती की क्रीम ऑफ the brain म्हणजे हुशारी या ग्रामीण तालुक्यात, ग्रामीण जिल्ह्यांमध्ये नाही आहे. त्यामुळं इथं या ग्रामीण जिल्ह्यामध्ये जर हायकोर्ट स्थापन केलं तर न्यायदानाची क्वालिटी घसरण्याची शक्यता आहे, असा गैरसमज पसरवला गेला होता. त्यामुळं या लढ्याला वेळ लागला. आता आम्हा वकिलांची जबाबदारी आहे, हायकोर्टात काम करणाऱ्या, कोल्हापूर हायकोर्टात काम करणाऱ्या वकिलांची जबाबदारी आहे. आम्हालाही अभ्यासपूर्ण कामं चालवणं गरजेचं आहे. याचा अर्थ असा नाही की आम्ही आत्तापर्यंत चालवत नव्हतो, आत्तापर्यंत चालवत होतो, पण त्याच्यात वाढ करणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आज हे हायकोर्ट स्थापन झाल्याबद्दल जो तुम्ही मंडळींनी माझा सत्कार केला त्याबद्दल मी तुमचे ऋण व्यक्त करतो आणि माझे चार शब्द थांबवतो.